नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजची तारीख आहे बारा जानेवारी आणि सकाळचे सध्या बघू शकता नऊ वाजून तेहतीस मिनिट झाले आणि मार्केटमध्ये आपल्याला सलग तिसऱ्या हप्त्यामध्ये सुद्धा जबरदस्त सेलिंग प्रेशर पाहायला मिळत आहे. याचं एकमेव कारण आहे की जो काही टॅरिफ वॉरचा जो काही धोका आहे सध्या तो आणखी टांगती तलवार तशीच असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आणखी निर्णय फायनल न झाल्यामुळे मार्केटमध्ये जे काही सेलिंग प्रेशरचा एक तणाव आपल्याला दिसून येतो कंटिन्यू तशाच प्रकारचा सध्या आहे. आणि सध्याच्या कंडिशन तर बघू शकता की मार्केटने पंचवीस हजार सातशे जी आपली मेजर लेवल होती ती सुद्धा या ठिकाणी ब्रेक केली आहे. आता महत्त्वाचा सपोर्ट आपला पंचवीस हजार पाचशे, पंचवीस हजार पाचशेचा सपोर्ट ब्रेक केल्याच्या नंतर पंचवीस हजार तीनशे ते पंचवीस हजार या लेवलपर्यंत सुद्धा आपण जाऊ शकतो. तर त्यापूर्वी आपण थोडंसं ऑप्शन चेनमध्ये डाटा कशा प्रकारे आहे थोडंसं याकडे नजर टाकूया, जेणेकरून आपल्याला आणखी लेवल पाहायला मिळेल. या संदर्भात मी थोडासा या अगोदर सुद्धा एक बनवलेला आहे व्हिडिओ, त्याच्यामध्ये ऑप्शन चेनच्या डाटानुसार ही पंचवीस हजार सातशेची लेवल ब्रेक झाल्याच्या नंतर पंचवीस हजार सहाशेच्या लेवलवरती या ठिकाणी प्रेशर बनणार होतं, त्यानुसार मार्केटमध्ये प्रेशर बनलेलं आहे आणि मार्केट बघू शकता एक पंचवीस हजार सहाशेच्या लेवलच्या खालती सध्या ट्रेड करताना दिसत आहे. परंतु मजेदार अशी गोष्ट या ठिकाणी बघण्यासारखी की ऑप्शन चेनमधला डाटा एवढा जबरदस्त चेंजेस होत आहे आणि त्याच्यामध्ये अशा जबरदस्त पोझिशन तयार झालेले आहे की तुम्ही विचार सुद्धा करू शकणार. तुम्हाला थोडंसं दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही शेवटपर्यंत. आता या ठिकाणी बघू शकता ही या ऑप्शन चेन आपल्या सेन्सिबलची, ठीक आहे. आपण सेन्सिबलचे ऑप्शन कशासाठी वापरतो की यामध्ये आपल्याला अवेलेबल टोटल पोझिशन पाहिजे आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारचे बदल झालेले आहे हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर ही सध्या जी ऑप्शन चेन आहे या ऑप्शन चेनमध्ये आपल्याला बघायचं आहे की सध्या करंट मार्केट प्राइस चालू आहे पंचवीस हजार सहाशे चौसष्ट पासष्टच्या जवळपास या ठिकाणी सध्या आपला करंट मार्केट प्राइस दिसत आहे. आता या लेवलनुसार आपण पंचवीस हजार सहाशे ते पंचवीस हजार पाचशे या मधामध्ये सध्या ट्रेड करत आहे. तर याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्याला ह्या दोन स्ट्राईक प्राइस खूप महत्त्वाचे, कुठल्या, पंचवीस हजार पाचशे आणि पंचवीस हजार सातशे, ठीक आहे. आता या दोन स्ट्राईक प्राइसवर जर पहिले पाहू, नंतर आपल्याला बघायचं आहे पंचवीस हजार सहाशे, कारण पंचवीस हजार सहाशे मेक अँड ब्रेक आहे, त्या त्या स्ट्राईक प्राइसच्या जवळपास आपण खेळत आहे, कंटिन्यू ट्रेड करत आहे. तर सर्वात पहिले या दोन स्ट्राईक प्राइसवरचा तुम्हाला डाटा दाखवते. पंचवीस हजार सातशेच्या कॉल साईडला बघू शकता टोटल ओपन इंटरेस्ट किती आहे, तर या ठिकाणी एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख आहे ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेल मार्फत मंदीची पोझिशन केली आणि हे सध्या होणार आहे आपला रेजिस्टन्स राहणार आहे. यांनी काय केलं, मंदीसाठी पोझिशन तयार केले आहे एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख आणि त्यामध्ये आजच्या दिवसाला एक कोटी सत्तावीस लाखाच्या टोटल पोझिशन यामध्ये ऍड झालेलं आहे, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीसाठी पोझिशन तयार केले आहे, ठीक आहे. आता त्याचप्रमाणे पंचवीस हजार पाचशे, आता पंचवीस हजार पाचशे एक सपोर्ट साईट, यांनी काय केलं या ठिकाणी एक कोटी एक्क्याऐंशी लाखाच्या टोटल पोझिशन आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत काय केलं आहे तेजीसाठी पोझिशन तयार केले आहे, म्हणजे ह्या हा सपोर्ट या ठिकाणी झालेला आहे. या एक कोटी एक्क्याऐंशी लाखमध्ये फक्त चौऱ्याहत्तर लाखाच्या नवीन ओ ॲडिशन आहे. या ठिकाणी जर बघसाल तर किती आहे, एक कोटी सत्तावीस लाखाचा टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी आपल्याला दिसून आलेला होता, पण या ठिकाणी फक्त चौऱ्याहत्तर लाखाचा आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक थोडंसं दिसून येत आहे की मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर दबाव चांगल्या प्रकारे आहे आणि या पोझिशनवर आपल्याला दिसून येत आहे.
आता जी महत्त्वाची लेवल आहे ती महत्त्वाची लेवल आहे पंचवीस हजार सहाशे, कारण पंचवीस हजार सहाशेच्या लेवलवरती सर थोडीशी आपली खिचताणी चालू आहे मार्केटमधली. मार्केट या पंचवीस हजार सहाशेच्या लेवलच्या खाली सध्या तुम्हाला ट्रेड करताना सध्या दिसून येत आहे. ठीक आहे, आता यानुसार आपल्याला बघायचं आहे की पंचवीस हजार सहाशेच्या पुट साईडला तेजीसाठी पोझिशन किती झालेली आहे, या कोटी या या ठिकाणी एक कोटी पंचावन्न लाखाचे टोटल पोझिशन या ठिकाणी सध्या अवेलेबल आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीसाठी पोझिशन तयार केल्या अशा. यामध्ये आजच्या नवीन ओ ॲडिशन किती आहे, फक्त ऐंशी लाखाचा आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेल केला, फक्त ऐंशी लाखाचा आजचा नवीन ओपन इंटरेस्ट तेजीसाठी या ठिकाणी ॲड झालेला आहे. आता बघायचं सेम स्ट्राईक प्राईसला मंदीसाठी किती पोझिशन तयार झालेले आहे, तर मंदीसाठी बघू शकता या ठिकाणी पंचवीस हजार सहाशेच्या स्ट्राईक प्राईसला एक कोटी बेचाळीस लाखाच्या ॲड झालेले आहे, त्यामध्ये एक कोटी एकतीस लाखाच्या नवीन ओपन इंटरेस्ट आजच्या दिवशी ॲड झालेला आहे, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीसाठी पोझिशन तयार केल्या. किती मोठा डिफरन्स या ठिकाणी तुम्हाला दोन्ही स्ट्राईक प्राईसमध्ये दिसून येत आहे की एका सिंगल पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईसला पंचवीस हजार सहाशेच्या कॉल साईडला टोटल ओपन इंटरेस्ट एक कोटी बेचाळीस लाख, त्यामध्ये एक कोटी एकतीस लाखाचा नवीन ओपन इंटरेस्ट ॲड झालेला आहे, म्हणजे नाईन्टी फाईव्ह पर्सेंट या ठिकाणी आजच्या सर्व पोझिशन यामध्ये ॲड झालेले आहेत. एक मिनिट, किती मोठा डिफरन्स या ठिकाणी आपल्याला दोन्ही स्ट्राईक प्राईसमध्ये दिसून येत आहे की पंचवीस हजार सहाशेच्या सिंगल पर्टिक्युलर स्ट्राईकला कॉल साईडला एक कोटी बेचाळीस लाखात, त्यामध्ये एक कोटी एकतीस लाखाचा आजचा ॲड आहे, म्हणजे यांनी आज जबरदस्त कॉल रायटिंगच्या माध्यमातून या ठिकाणी मंदीचे पोझिशन तयार केले आहे. आणि त्याच तुलनेत जर तुम्ही पुट साईडला बघसाल तर एक कोटी सहासष्ट लाखाच्या आहे, त्यामध्ये फक्त ब्याण्णव लाखाचा आहे, म्हणजे खूप साऱ्या या ठिकाणी डिफरन्स आपल्याला दिसून येत आहे. फक्त या ठिकाणी आपल्याला पॉझिटिव्ह आजच्या दिवसामध्ये एकच गोष्ट राहणार आहे, थोडीशी जरी पॉझिटिव्ह न्यूज जर आली तर या ठिकाणी तुम्हाला पी सी आर अशा प्रकारे जबरदस्त काम करताना दिसेल, कारण पी सी आर आपला बऱ्याच कारण मागील एका हप्त्यापासून कंटिन्यू सेलिंग चालू आहे. आज सुद्धा पहिल्या ट्रेडिंग सेशनमध्ये तुम्हाला जबरदस्त सेलिंग वन साईड पाहायला मिळाली. आता कसं आहे मार्केटमध्ये जेवढ्या काही मंदीच्या पोझिशन तयार झाल्या आहेत त्यांना जे प्रॉफिट होत आहे ते प्रॉफिट त्यांना बुक करावं लागेल, प्रॉफिट बुक करण्यासाठी त्या पोझिशन एक्झिट करावं लागेल. आता या ठिकाणी काय झालेलं आहे की या ठिकाणपर्यंत जेवढ्या काही पोझिशन या ठिकाणी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीसाठी तयार झालेल्या आहे यांनी काही या ठिकाणी कॉल शॉर्ट केलेले आहेत. ठीक आहे, आता यांना काय पाहिजे होतं की या कॉल ऑप्शनची किंमत कमी झाली पाहिजे होती, कॉल ऑप्शनची किंमत कमी झाली कारण मार्केटमध्ये मंदी झाली. आता कमी झाल्याच्या नंतर यांना प्रॉफिट बुक करावे लागेल. बुक करण्यासाठी यांना काय करावं लागेल, आपल्या पोझिशन एक्झिट करावं लागेल. जेव्हा हे पोझिशन एक्झिट करतील तेव्हा ह्या शॉर्टच्या पोझिशन ॲटोमॅटिकली बायमध्ये कन्वर्ट होणार आहे. काय होणार आहे, ॲटोमॅटिकली बायमध्ये कन्वर्ट होणार. तर जेव्हा अशा पोझिशन बायमध्ये कन्वर्ट होते तर ॲटोमॅटिकली मार्केट या ठिकाणी तेजीचे मोमेंटम घेताना दिसून यामध्ये मग फ्रेश पोझिशनपेक्षा ज्या जुन्या पोझिशन कट व्हायला सुरुवात होतात, स्क्वेअर ऑफ व्हायला सुरुवात होतात, त्याचा पॉवर एवढा जबरदस्त मिळते कारण वन टाइम त्या लाखोमध्ये पोझिशन स्क्वेअर ऑफ व्हायला सुरुवात होतात, वन टाइम बायमध्ये कन्वर्ट होतात. कारण हा जो ओपन इंटरेस्ट तुम्हाला करोडमध्ये दिसत आहे कुठला, कॉल साईडच्या कॉल रायटिंगचा, हे जेव्हा शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट होते तेव्हा ह्या लाखो position one time call option बायमध्ये convert होतात. तर अशा कंडिशनला मार्केट जबरदस्त तेजीचं मोमेंटम घेते. फक्त थोडंसं मार्केटचं काय एक त्याला थोडंसं पॉझिटिव्ह एक मोमेंटम, थोडासा आधार मिळाला पाहिजे, तर मार्केट जबरदस्त त्या दिशेकडे वाटचाल करताना तुम्हाला यात दिसून येईल. फक्त आता असं आज सध्या कसं आहे की बुधवारपर्यंत जो काही निर्णय आहे टॅरिफ वॉरच्या बाबतीत तो सध्या बुधवारपर्यंत टळला. त्यामुळे मार्केटमधलं जे काही सेलिंग प्रेशर, जे काही एक तणाव होता तो आणखी टांगती तलवार तशीच असल्यामुळे मार्केट काय सध्या या ठिकाणी थोडंसं सेलिंग प्रेशरमध्येच आहे, तो कॉन्फिडन्स तेजीसाठी नाही आहे त्यांना. त्याच्यामुळे मार्केटमध्ये काय तुम्हाला थोडंसं वरच्या बाजूला गेल्याच्या नंतर या ठिकाणी काय होणार आहे, मार्केट जसंही वरती येण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला वाटेल या ठिकाणी आता तेजी होत आहे, परंतु नाही, या ठिकाणी तेजी नाही होणार. या ठिकाणी काय होणार आहे, मार्केट जसंही वरती येईल तेव्हा या ठिकाणच्या पोझिशन कमी व्हायला सुरुवात होईल. जसं या ठिकाणी तुम्हाला ओपन इंटरेस्ट मायनसमध्ये दिसत आहे त्या प्रकारे आणखी पोझिशन या ठिकाणी स्क्वेअर ऑफ व्हायला सुरुवात होईल आणि त्याच कंडिशनचा फायदा घेत पुन्हा या ठिकाणी कॉल रायटिंग. आता आजच्या कंडिशनला असं मार्केट आहे, म्हणजे जसंही वरती मिळेल तुम्ही विक्रीला सुरुवात करा. बाय ऑन डिपचं मार्केट नाही आहे, सेल ऑन राईजचं मार्केट आहे. जसे मार्केट हायर प्राईजला मिळेल तुम्ही तिथं सेल करा. कारण हे बघू शकता मार्केट चार्ट पंचवीस सहाशेपासून परफेक्टली मार्केटमध्ये काय बघा रिजेक्शन घेतलेलं आहे आहे आणि हे परफेक्टली तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण जो ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग जो काही अनालिसिस करतो त्या परफेक्टली त्या डाटानुसारच आपल्याला या ठिकाणी बघू शकता रिजेक्शन मिळालेलं आहे. आपण कुठल्या कॅन्डलस्टिक चार्ट पॅटर्न किंवा याच्या अदर गोष्टीचं या ठिकाणी लॉजिक केलेलं नाही आहे. फक्त या ठिकाणी बघू शकता पंचवीस हजार सहाशे पंचवीस हजार सहाशे ही स्ट्राईक प्राईस आपली ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग रेजिस्टन्स लेवल आहे, जी तुम्हाला मी दाखवलं त्या आत्ता जी आपल्या पंचवीस हजार सहाशेच्या एक पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईसला आपण जो मेक अँड ब्रेकची लेवल जी तुम्हाला सांगितली ती स्ट्राईक प्राईस बघा परफेक्टली मार्केट त्याच ठिकाणपासून रेजिस्टन्स घेऊन आलं. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये ऑप्शन चेनमध्ये जे काही वर्क होते हे ऑप्शन इंडेक्स ऑप्शनमध्ये जे काही वर्क होते हे ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंगच आपल्याला मोमेंटम होताना दिसून येत आहे परफेक्टली. ठीक आहे, आता या ठिकाणी जसंही मार्केट वरती जाण्याचा प्रयत्न करेल या ठिकाणी काय होणार आहे की पुट रायटिंगमधली लॉंग अनवाइंडिंग होणार या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे मार्केट पुन्हा या ठिकाणपासून असंच सेलिंग प्रेशरकडे जाताना दिसेल आणि पंचवीस हजार पाचशेचा एक वेळा या ठिकाणचे पोझिशन कमी झाले की पंचवीस हजार पाचशेवर पुन्हा तो सेलिंग प्रेशर वाढवताना आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. तर यामधले ही जी या या सेलिंगला जे आज महत्त्वाचे जे महत्व हे राहणार आहे कारणीभूत, तर या ठिकाणी एकच गोष्ट राहणार आहे की हा जो डाटा आहे सध्या कुठला, की या ठिकाणी बघू शकता हा जो डाटा आहे हा पंचवीस हजार सहाशेच्या लेवलपर्यंत हा डाटा लॉंग अनवाइंडिंगमध्ये कन्वर्ट होणार आहे. मार्केट जसंही वरती जाण्याचा प्रयत्न करेल हा डाटा कमी होईल, त्याच्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला आणखी सेलिंग प्रेशर वाढताना या ठिकाणी दिसून येईल. तर हे आजचं महत्त्वाचं ऑप्शन चेनच्या डाटानुसार आजचं मोमेंटम आहे. आता अदर इंडेक्समध्ये थोडंसं तुम्हाला दाखवते मोमेंटम. आता या ठिकाणी डबल चार्ट लावूया आपण, डबल चार्टमध्ये ठीक आहे. आता हा निफ्टी जर पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये मी थोडंसं चेंज करते याला, निफ्टी पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये सेलिंग प्रेशरमध्ये कंटिन्यू आहे, बघू शकता पंचवीस हजार सातशेपासून पंचवीस हजार सहाशे.
हा ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग आपला इंडेक्स परफेक्टली वर्क करत आहे. लेवल जर बघाल तुम्ही तर बघू शकताय पंचवीस हजार सातशेपासून परफेक्टली यानं या इंडेक्समध्ये ही पंचवीस हजार सातशेची लेवल हे बघू शकता. हा रेजिस्टन्स आहे, हा कुठला आहे पंचवीस हजार सातशे परफेक्टली रेजिस्टन्स आहे. हे दुसरी रेजिस्टन्स, हा आता पंचवीस हजार पाचशेचा सपोर्ट ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग. आपण फक्त ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंगच सध्या मार्केटमध्ये ट्रेड करत आहे, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे, आता थोडंसं आपल्याला यासोबत हे करायचं आहे की अदर इंडेक्समध्ये कशा प्रकारचे मोमेंटम होत आहे थोडंसं समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, सेन्सेक्समध्ये सेलिंग प्रेशर कंटिन्यू आहे, फाईव्ह मिनिट टाईम फ्रेममध्ये घेऊया म्हणजे जेणेकरून लक्षात येईल. ठीक आहे, त्यानंतर बँक निफ्टी, बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेलिंग प्रेशर वाढलेलं आहे आणि पंचवीस हजार सहाशेच्या वरती आज मार्केट टिकणे शक्य नाही, एवढं ध्यान ठेवा. मिड कॅपमध्ये मिड कॅपसुद्धा येत आहे. रिलायन्स रिलायन्समध्ये सुद्धा मंदी, कारण हे जे काही मॅटर चालू आहे व्हेनेझुएलाचं त्याच्यामध्ये रिलायन्ससुद्धा सहभागी आहे, कारण त्याच्यावर सुद्धा याचा चांगल्या प्रकारे इम्पॅक्ट येतो, त्याच्यामुळे या ठिकाणी हे आहे. त्यानंतर मेटल सेक्टर, मेटल सेक्टरमध्ये सुद्धा सेलिंग प्रेशर कंटिन्यू आपल्याला पाहायला मिळत आहे. मेटल सेक्टरने ऑलरेडी चांगल्या प्रकारची तेजीची रॅली दाखवली होती. आता त्याच्यामध्ये कसं आहे की या दोन्ही गोष्टी मिळून आल्यामुळे या ठिकाणचं अशा प्रकारचं आपल्याला मोमेंटम निश्चितच पाहायला मिळते. ठीक आहे, निफ्टीमध्ये बस आता महत्त्वाचा सपोर्ट आहे पंचवीस हजार पाचशेपासून कशा प्रकारे निफ्टी आपल्याला सपोर्ट करते त्याच्यावर सर्व डिपेंड आहे, परंतु मला तरी वाटत नाही की या ठिकाणी कुठल्या प्रकारचा सपोर्ट मिळेल, कारण ऑप्शन चेनमध्ये डाटा तशा प्रकारचा तयार झाला असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा मला या ठिकाणी चान्सेस दिसून येत नाही आहे. ठीक आहे, आता बघूया मार्केट आपल्याला क्लोजिंग नंतर आता सध्याच्या कंडिशनला जर बघितलं हा ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग मार्केट जसंही पंचवीस हजार सहाशेच्या लेवलच्या जवळपास येण्याचा प्रयत्न करेल, मार्केटमध्ये या लेवलपर्यंत ह्या ज्या काही पोझिशन तयार झालेल्या आहे ह्या ह्या सर्व लॉंग अनवाइंडिंगमध्ये कन्वर्ट होताना तुम्हाला दिसून येईल. या सर्व डाटा अशा प्रकारचा निगेटिव्हमध्ये होताना दिसून येईल आणि या ठिकाणी डाटा आणखी वाढलेला दिसून येईल. त्यामुळे पंचवीस हजार पाचशेची ही लेवल ब्रेक करून पंचवीस हजार ती चारशे ते तीनशेपर्यंत तुम्हाला टार्गेट आज येताना दिसून येईल. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची नवीन शंका नाही, कारण ऑप्शन चेनमध्ये डाटा तशा प्रकारचा तयार झालेला आहे, त्यामधले असं कुठलं वेगळं लॉजिक नाही. आणि आता या ठिकाणी जर सपोर्ट मिळाला तर सपोर्ट मिळण्याचं एकमेव कारण फक्त एकच राहणार आहे की थोडंसं तुम्हाला पी सी आर डाटा दाखवते की पी सी आर डाटामध्ये फक्त पी सी आरमध्ये एकच लॉजिक, याच्यामध्ये एकच लॉजिक राहणार आहे की पी सी आर बघू शकता तुम्ही झिरो पॉईंट फाईव्ह नाईन पर्यंत आपल्याला सध्या आलेला आहे. बस आता जर रिकव्हरी जर मिळाली तर हे पी सी आर याला जबरदस्त इम्पॅक्ट देऊ शकतो, जबरदस्त तेजीमध्ये कन्वर्ट करू शकतो. जर थोडीशी जरी पॉझिटिव्ह न्यूज जर आली तर या ठिकाणी काय होणार आहे, चान्सेस तर खूप कमी आहे, कारण ज्या हिशोबाने मार्केटचं बिहेवियर आपल्याला दिसून येत आहे.
ठीक आहे. तर त्या हिशोबाने जर थोडीशी जर कुठे जर थोडंसं जर सपोर्ट मिळाला तर शॉर्ट कॉईनची रॅली तुम्हाला जबरदस्त मार्केटमध्ये आणखी दीडशे दोनशे पॉईंटचं मोमेंटम नेऊ शकते, कारण आता उद्या आणखी एक्सपायरी आहे, त्याच्यामुळे थोडंसं या गोष्टी एक्सपा डाटाच्या नुसार होणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर फक्त आपण ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग इंडेक्समध्ये कशा प्रकारचं मोमेंटम होत आहे आणि ॲक्च्युअलमध्ये त्या प्रकारे होत आहे त्या संदर्भात मी वेळोवेळी मार्ग मागील ट्रेडिंगच्या याच्यामध्ये सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकले आहे, तुम्ही एक वेळा अवश्य ते बघा. त्याच्यामध्ये बघू शकता अठ्ठावीस डिसेंबरला आपण व्हिडिओ टाकले. अठ्ठावीस डिसेंबरला याच्यामध्ये पहिलेच सांगितलं होतं की मार्केटमध्ये नवीन लाईफ टाईम हाय लावल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचं करेक्शन येऊ शकतेच, कारण या अगोदर सुद्धा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये जेव्हा जेव्हा मार्केटने नवीन लाईफ टाईम हाय लावलेलं अशा प्रकारचे करेक्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. आता सुद्धा तेच झालेलं आहे, फक्त आता यावेळेस मार्केटला कारण एक थोडंसं वेगळं सापडलं, मार्केटला जे आहे यावेळेस बहाणा एक सापडला, त्याच्यामुळे हा मार्केट अशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला घेताना दिसून आलं, परंतु ॲक्च्युअलमध्ये जर बघितलं तर रियालिटी तीच आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत दिलेली माहिती कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुमच्या प्रतिक्रिया करा कळवा, तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा शेअर करा. ॲक्च्युअलमध्ये आपण कॅन्डलस्टिक चार्ट पॅटर्नपेक्षा मार्केटमध्ये जी काही सायकोलॉजी चालते, ज्याप्रमाणे पोझिशन चालतात त्या प्रकारे ॲक्च्युअलमध्ये आपण ट्रेड करण्याचा प्रयत्न करतो नेहमी. ठीक आहे, तर भेटूया का पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय श्री जय राम.